नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी माहूरगड येथून सदानंदपुरी यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की माहूर गडावर श्री दत्त मंदिर येथे आजचा दुसरा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी वासुदेव भारती यांच्या मार्गदर्शनाखाली धनराज भारती महाराज, दत्तपुरी महाराज, हरिहर भारती महाराज, चिंतामन भारती महाराज, वामन भारती महाराज, जीवन भारती महाराज, नारायणगिरी महाराज, शिवानंद शिलानंद भारती महाराज, जीवन भारती महाराज, निलेश भारती महाराज, चिरंजीव भारती महाराज, महादेवगिरी महाराज, संतोष भारती महाराज, सुजान भारती महाराज, रवींद्र भारती महाराज, अक्षयगिरी महाराज, ब्राह्मण पुजारी रवींद्र जोशी, ऋषिकेश जोशी, विकास जोशी व सर्व महापुरुष व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहू शकता यावेळेस हजारो भाविक भक्तांनी या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलेले आहे. मोठ्या उत्साहामध्ये या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री दत्त जयंती सप्ताहानिमित्त या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून आमचे माहूर तालुका प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी ही माहिती दिलेली आहे. आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यांसाठी सदानंदपुरी यांच्याशी संपर्क साधा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. अशाच महत्त्वाच्या बातम्यांचे बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त कडेकोट ठेवण्यात आलेला आहे. सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे. आपण कुठल्याही परिस्थितीला न घाबरता या ठिकाणी दर्शनाला बिनधास्त जाऊ शकता. बिबट्याचं सावट या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं, परंतु यंत्रणा सज्ज आहे. आपण आमच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा पालखीचे दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सदानंदपुरी.